जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून जलजीवन मिशन योजनांची कामे सुरू आहेत, पण ही कामे फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी होत असल्याचे चित्र सर्वत्रच पाहायला मिळते. हडसर राजुरी या आदिवासी गावातील पाणी योजनेचे पाईप हे अत्यंत निकृष्टपणे गाडले गेले असून हे पाईप ठिकठिकाणी चेपले गेल्याच्या अवस्थेत असल्याचे निदर्शनास येते. अगदी रस्त्याला खेटूनच गटारामध्ये या पाईपलाईनी अंथरल्या गेल्या असून या पाईपलाईन पावसाळ्यामध्ये उघड्यावर येण्याची शक्यता आहे. पाणी पुरवठा विभागाचे कोणतेही नियंत्रण या योजनांच्या अंमलबजावणीकडे नसल्याचे चित्र दिसत असून ठेकेदार मात्र या योजनांमुळे मालामाल होतो आहे. आदिवासींच्या नशिबी पाण्यासाठी वणवण करणं हेच निश्चित आहे. JUNNAR TIMES, हडसर, तालुका जुन्नर.
बँड करणार, बँड केल्याच्या नंतर हे पाणी पुढे जाणारच नाही.
पाईप चिमटून जाणार.
आणि हा इथं त्याने खणलीच नाही, इथं त्याने रस्त्यावर पाईपलाईन आहे, इकडून वरून माती वाढणार त्याच्यावर, म्हणजे पाईपलाईन खणलीच नाही, इकडून वरून माती वाढणार, हे धडपणार. आता हा प्रकार आहे, इथं पाईपलाईन नाही खणली. हे बघा, हे ह्या रोडचं हे गटार आहे, ह्या गटारामध्ये लाईन त्यांनी टाकलेली आहे. इकडून वरून पाणी घेणार आणि हा जो पाईप आहे हा पाईप
माती घेणार, माती घेणार रोड
इथं वाकवलाय.
चिमटून टाकलाय.
इथं पाईप हा ज्या म्हटलं, हा बघा इकडे बघा,
हा.
आता हा पाईप इथं त्याने केलाय,
तिथं पुढं पाणी कसं काय जायचं, पुढं पाणी कसं जायचं तिथं?
इथं हा पाईप ज्या म्हटला तर पुढे पाणी काय जाणार? हा इथं पाईप ज्या म्हटलं उपयोगच आहे लाईनचा. हे हडसरची राजूरच्या राजूर नंबर 2 पैसे आम्ही उभे आहेत. ही हडसरची लाईन आहे. बघा बरं किती डोंगर साहेब, किती उतरले खाली उतरले म्हणजे काय करता इकडे आहे दावई.
लेवलच आहे जागा, लेवलच आहे. हा.